मागील काही दिवसांपासून सातपूर परिसरातील सातपूर कॉलनी येथे घरांवर तुफान दगडफेक करत दहशत माजवली होती. त्यानंतर पुन्हा काही टोळक्यांनी येऊन हातात कोयते घेऊन आरडाओरडा करत दहशत निर्माण केली होती. त्याच माध्यमातून सातपूर पोलीस ॲक्शन मोडवर येऊन गुन्हेगारांवर वचक राहावा म्हणून त्यांनी या ठिकाणी कॉम्बिंग करत मुसक्या आवळण्याचा प्रयत्न केला आहे. याच माध्यमातून सामाजिक कार्यकर्ते संजय जाधव यांच्याशी लोकशास्त्र न्यूजने या घटनेबाबत सविस्तर बातचीत केली असता त्यांनी अधिक माहिती दिली. बघूयात सविस्तर.
खरं तर मी नागरिकांना आवाहन करू इच्छितो की हा जो सातपूर कॉलनीत झालेला प्रकार होता तो अतिशय निंदनीय होता. अशा प्रकारच्या घटना आपल्या सातपूर कॉलनीत होत आहेत याची मला खंत आहे. जेणेकरून गुन्हा कमी प्रमाणात व्हावा याच्याकरता मी संजय जाधव स्वतःच्या खर्चातून सातपूर परिसरात व कॉलनीत CCTV बसवले होते. काही समाजकंटकांनी त्याच्या वायरी कापून, कॅमेरे तोडून गुन्हा करतात आणि ते कॅमेऱ्यात न यावं म्हणून तो कॅमेरासुद्धा कट करतात. खरं तर याच्यात हा जो गुन्हा घडला याच्यात पालकांची सुद्धा चुकी आहे की आपले मुलं कॉलेजला जातात, कुठे जातात, ते येतात केव्हा, बसतात कुठे, किती वाजता सुटले, सरांचा एक निरोप घ्यावा किंवा कॉल करावा सरांना की आपल्या मुलावर आपल्याला डाऊट येतोय. बाहेरचे व्यक्ती कोणी आल्यास त्वरित, म्हणजे सातपूर कॉलनी परिसरात माझ्या मते असे मुलं नाही आहेत, परंतु बाहेरचे मुलं आल्यास प्रशासनाला कळवावं, माझ्या कार्यालयाला कळावं. काही संशयात कोणी आढळलं तर तो संपर्क साधावा. खरं तर रात्रंदिवस पोलीस हे जागरूक असतात, त्यांना डे नाईट घर दार सगळं आहे, बायका मुलं शाळा परिवार, परंतु आपल्यासाठी प्रशासन रात्रंदिवस जागत असताना या घटना घडतात व आपण पोलिसांना दोष देतो. तो पोलिसांना दोष देण्यापेक्षा आपल्या मुलाला आणि आपल्या परिवाराला सांभाळा, परिवाराकडे लक्ष द्या. आणि आत्ताच मागे पोलीस प्रशासनात म्हणजे एक पोलीस हवालदार होते, त्यांना अटॅक आला आणि ते एक्सपायर झाले ड्युटी करत असताना. म्हणजे ह्याच्यात पोलिसांचा कुठेही दोष नाही आहे, दोष आहे तो आपल्या बरोबर असणाऱ्या लोकांचा, माणसांचा, मुलांचा. म्हणून मुलांना सांभाळा, वेळोवेळी काळजी घ्या. सातपूर कॉलनी परिसरात ह्या प्रकारचा संशय कोणावर आल्यास पोलिसांना सतर्क करा किंवा संजय जाधव यांच्या ऑफिसवर येऊन सांगा की असं असं घडतं आहे. धन्यवाद.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.